हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपण बघितलं तर अनेकांच्या प्रेम कहाण्या जोरदार चर्चेत आल्या होत्या. अशीच एक प्रेम कहाणी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ लेखक त्याचबरोबर दिग्दर्शक म्हणजेच सलीम खान यांची. सलमान खान यांच्या लव्ह स्टोऱ्या तर आपण बघितल्यास, पण लग्न काही झालं नाही. पण सलीम खानचं तसं नाही. त्यांचं पहिलं प्रेम, तिच्याशी त्यांनी लग्नसुद्धा केलं आणि खूप वेगळी अशी लव्ह स्टोरी बनवली. सलीम खान आणि salma khan यांच्या लग्नाला 60 वर्षांहून अधिक काळ आता लोटला आहे. पण सलमा खानचे खरे नाव हे salma khan नसून सुशीला चरक असे होते. त्या एक हिंदू होत्या. सलमान खानच्या वडिलांनी हिंदू मुलीशी लग्न केलं होतं, पण त्यानंतर त्यांचं सुशीला चरकचं नाव बदलून salma khan असं केलं. यानंतर त्यांना त्यांची मुले झाली. त्याचसोबतच सलमान खान झाल्यानंतर सलमानचं नावसुद्धा आपण बघितलं तर सलमा आणि सलमान असं वाटतं. तर याबद्दल बोलायला गेलं तर सलीम खान यांनी अँग्री यंग मॅन या डॉक्युमेंटरी सिरीजमध्ये सांगितलं होतं की सलमा खानसोबतची कहाणी कशी सुरू झाली. ते म्हणतात की सलीम खान हे मरीन हाईट्समध्ये राहत होते, तेव्हा ते त्यांच्या शेजारच्या रेझी हाऊसमध्ये राहणाऱ्या सलमा खानला भेटले होते. यावर सलीम खान म्हणाले की त्यांची कहाणीची स्टोरी ही बाल्कनीतूनच सुरू झाली. बाल्कनीत उभं राहून ते दोघे एकमेकांकडे पाहायचे आणि खरं तर इथूनच खरी सुरुवात झाली. दोघेही संध्याकाळी किंवा रात्री रांगेत उभे राहून एकमेकांना भेटायचे सुद्धा. आता सलमाच्या घरच्यांना जेव्हा हे कळलं होतं तेव्हा तिच्यावर दबाव तर टाकला गेला होता, पण यानंतर सुद्धा सलमा आणि सलीम एकत्र आले आणि आता आपण पाहतोय की दोघांना चांगलं कुटुंब तर आहेच, पण त्यांची लव्ह स्टोरी सुद्धा ओळखली जाते. त्यावेळी salma khan यांचं वय फक्त 17 वर्षांचं होतं, तर सलीम खान हे 24 वर्षांचे होते. दोघांनी 1964 मध्ये लग्न केलं आणि 1965ला सलमान खानचा जन्म झाला. जेव्हा सलमान खानचा जन्म झाला तेव्हा आर्थिक संकटातून जात होते, पण कुटुंबाला हातभार लावण्यासाठी सिगारेटपासून कपड्यापर्यंतच्या सगळ्या जाहिराती त्यांनी केल्या होत्या. अभिनेता म्हणून चित्रपटसृष्टीत त्यांनी पदार्पण केले होते. त्याचबरोबर salma khan यांनी सुद्धा त्यांना खूप हातभार लावला होता. यानंतर सलीम खान यांच्या आयुष्यात हेलन सुद्धा आल्या, पण त्यांनी त्यांच्याशी लग्न केलं असलं तरी salma khan यांना कधीच अंतर दिलं नाही. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि याच प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.